Hello friend, hello friend, CR Kherud पैठणीमध्ये. Hello friend, CR Kherud पैठणीमध्ये मी अश्विनी खेड तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम अशा साड्या असणारे, आजचा आपला पॅटर्न असणारे सुंदर अशी सेमी सिल्क पेशवाई सिल्क असणारे, त्यानंतर असणारे ऑल ओव्हर अशी सॉफ्ट सिल्कमध्ये अशी ऑल ओव्हर अशी साडी असणारे. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. आल्या आल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायचे. आल्या आल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपली ही लिंक तुमच्या व्हॉट्सअपला ठेवायची, जेणेकरून स्वस्तात मस्त कलेक्शनचा लाभ प्रत्येक बहिणीला आणि भावाला घेता येईल. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. सर्वांची पुन्हा एकदा मी अश्विनी खेरुड स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मस्त अशा साड्या असणार आहे, खूप सुंदर अप्रतिम. रश्मिताई म्हणताय हाय ताई, मी लाईक केले, thank you रश्मिताई. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणारे. पटापट उपस्थिती वाढवा, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. आज थोडं लेट झालं त्याबद्दल सॉरी, काही कारणास्तव माझ्या मुलाची तब्येत पण थोडीशी बरी नाहीये, त्यामुळे थोडं लेट झालं, त्याबद्दल सॉरी. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. लाईव्ह अजिबात मिस करू नका, लाईव्ह अजिबात मिस करू नका. खूपच सुंदर आणि अप्रतिम अशा साड्या असणारे, पेशवाई असणारे, सॉफ्ट सिल्क अशा साड्या असणारे ऑल ओव्हर मध्ये. पटापट उपस्थिती वाढवा. जे पण भाऊ बहीण नवीन आहे त्यांनी आल्या आल्या सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक करायचे. पटापट उपस्थिती वाढवा, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. सुंदर अशी पेशवाई पैठणी मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. सेमी सिल्क मध्ये असं मटेरियल असणारे मैत्रिणींनो. पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. पटापट उपस्थिती वाढवा, पटापट उपस्थिती वाढवायची, लाईव्ह अजिबात मिस करू नका. स्वस्तात मस्त असणारे ऑफर रेट असणारे, खूप सुंदर अप्रतिम असा ऑफर रेट असणारे, खूपच सुंदर अप्रतिम. शिल्पाताई म्हणताय श्री स्वामी समर्थताई, श्री स्वामी समर्थ शिल्पाताई. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणारे. पटापट लाईव्हला जॉईन व्हायचे, पटापट लाईव्हला जॉईन व्हायचे. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणारे, स्वस्तात मस्त असं कलर कलेक्शन असणारे, सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन. पटापट लाईव्हला जॉईन व्हायचे.
शिल्पाताई म्हणताय व्हिडिओ लाईक, thank you शिल्पाताई. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणारे, सुंदर अशी सेमी सिल्क पेशवाई पैठणी असणारे, सुंदर अशी सेमी सिल्क पेशवाई पैठणी असणारे. ही वेअर केली म्हणजे तुम्ही प्युअर सिल्क पेशवाईच वेअर केली अशीच वाटणार आहे. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. लाईव्ह अजिबात मिस करू नका, लाईव्ह अजिबात मिस करू नका. स्वस्तात मस्त असं कलेक्शन असणार आहे. सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची, पटापट लाईव्ह अजिबात मिस करू नका. आज थोडं लेट झालं, आज थोडं लेट झालंय मैत्रिणींनो, पटापट उपस्थिती वाढवा. खूप सुंदर अप्रतिम अशी पेशवाई सिल्क पैठणी मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. सेमी सिल्क असं मटेरियल आहे, सेमी सिल्क असं मटेरियल आहे. पहिला कलर घेतलाय मी सुंदर असा हा आंबा कलर, आंबा विथ ग्रीन कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. सुंदर असा हा आंबा कलर घेतलेला आहे मी, आंबा विथ ग्रीन कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे. सुंदर असा हा पल्लू गेलेला आहे बघा, सुंदर असा हा पल्लू आहे. साडीचा कलर बघा, साडीला शायनिंग बघा, एकच नंबर, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलर आणि एक नंबर असं कॉम्बिनेशन. मस्त असा हा आंबा कलर आहे, आंबा विथ ग्रीन कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन. सुंदर असा पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्ट असं ग्रीन कलरचं साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. साडीची प्राइस होती 2100, पण 2100ची छानशी अशी साडी तुम्हाला मिळते ऑफर रेटमध्ये. फ्रेश स्टॉक असणारे फक्त आणि फक्त 1650, 1650, all India shipping free. Sari मी आता नुसती अंगावर टाकली तर एवढी सुंदर वाटते, वेअर केल्यानंतर तर सुंदर बहिणी अजून सुंदर दिसणार. फक्त 1650. साडीचा कलर बघा, कॉम्बिनेशन बघा, शायनिंग बघा, एकच नंबर, सेम टू सेम. He wear केली म्हणजे तुम्ही प्युअर सिल्क पेशवाईच वेअर केली अशीच वाटणार आहे. खूप सुंदर अप्रतिम. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. खूप सुंदर अप्रतिम, मस्त, खूपच सुंदर अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन असणारे मैत्रिणींनो. पटापट लाईव्हला जॉईन व्हायचंय. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणारे. मीरा मॅम, मीरा ताई म्हणताय, हेमलता ताई म्हणताय सीओडी अवेलेबल आहे का? हेमलता ताई आपल्याकडे सीओडी अवेलेबल नाहीये, आपल्याकडे सीओडी अवेलेबल नाहीये, ऑनलाईन पेमेंट करावं लागेल. मीरा ताई म्हणताय 500 रुपीज प्राइस आहे ना? मीरा ताई या साडीची प्राइस आहे 1650, 1650 ची ही साडी असणार आहे. खूप सुंदर प्रतिम अशी साडी असणार आहे. पटापट लाईव्हला जॉईन व्हायचंय, लाईव्ह अजिबात मिस करू नका. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा maroon colour, maroon with green contrast असं कॉम्बिनेशन असणार आहे. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची बहिणींनी आणि भावांनी, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. लाईव्ह अजिबात मिस करू नका, लाईव्ह अजिबात मिस करू नका. खूप सुंदर अशी साडी असणार आहे मैत्रिणींनो, खूपच सुंदर अप्रतिम.
खूपच सुंदर अप्रतिम अशी साडी असणार आहे. कलर बघा, साडीची शायनिंग बघा, same to same pure silk पेशवाई सारखीच असणार आहे. बघा मस्त मरून विथ ग्रीन कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे, सुंदर असं कलर बघा. हेमलता ताई फॅब्रिक असणार आहे हे सेमी सिल्क, सेमी सिल्क असणार आहे आणि क्वालिटी ही एक नंबरची अशी क्वालिटी असणार आहे. अशी अशी एकदम अशी हलक्यातली क्वालिटी नाही आपली, एक नंबर, एक नंबरचा असा कपडा असणार आहे. आणि ज्या कमी किमतीच्या असतात ना त्यांचा कपडाही तसा असतो, म्हणजे कपडाही तसा योग्य नसतो, कमी किमतीचे जास्त. आणि आपली ही काही किंमत जास्ती नाही, आपली ही किंमत असणार आहे फक्त 1650. आता तुम्ही हीच जर मार्केटला घ्यायला गेला तर तुम्हाला ही मिळणार आहे 2500 2600 अशा रेटमध्ये मिळणार आहे. पण तुम्हाला ही फक्त आणि फक्त CR Kherud पैठणीमध्ये मिळते 1650, ऑल इंडिया शिपिंग फ्री. खूप सुंदर अप्रतिम अशी साडी असणार आहे. हे बघा, पटापट स्क्रीनशॉट घ्या. हे बघा, साडीला शोल्डर अशी बुट्टी आलेली आहे, शोल्डर अशी बुट्टी, पटापट स्क्रीनशॉट घ्या. मोराची अशी बुट्टी आली आहे बघा, मस्त कलर कॉम्बिनेशन एकच नंबर. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. खूप सुंदर एक नंबरची अशी क्वालिटी असणार आहे. CR Kherud पैठणीचा कपडा म्हणजे साड्यांचा म्हणजे एक नंबरचा असा ब्रँड असतो, एक नंबरची अशी क्वालिटी असते फक्त आणि फक्त CR Kherud पैठणीमध्ये. CR Kherud पैठणीचा रेटही हा रिझनेबल असतो, प्रत्येक भावाला आणि बहिणीला परवडेल असाच रेट असतो. स्वस्तात मस्त अशा साड्या असतात. खूप सुंदर असा हा पुढचा कलर असणार आहे. शालिनी ताई म्हणताय नमस्कार ताई, साडी ट्रान्सफर आहे का? साडी एवढी साडी ट्रान्सफर नाहीये ताई, म्हणजे आपली जशी प्युअर सिल्क पेशवाई असते ना तशीच ही सेम टू सेम असणार आहे. ती असते प्युअर मध्ये आणि ही असणार आहे सेमी सिल्क मध्ये आणि सेम टू सेम तशीच दिसते. शायनिंग कलर कॉम्बिनेशन तसंच असणार आहे, हिला शायनिंग सुद्धा तशीच आलेली आहे. सुंदर असा हा मी घेतलेला आहे, सुंदर असा हा वाईन कलर घेतलेला आहे. सविता ताई म्हणताय सीओडी आहे का? सीओडी सविता ताई सीओडी नाहीये, ऑनलाईन पेमेंट करावं लागेल. वाईन कलर घेतलाय मी, वाईन विथ ग्रीन, सुंदर अशी शायनिंग आहे साडीला, वाईन विथ ग्रीन असं कलर घेतलेला आहे. सुंदर असा छान असा पल्लू आहे, सुंदर असा पल्लू, सुंदर असं कॉन्ट्रास्ट ग्रीन कलरचा साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. कलर कॉम्बिनेशन साडीला एकच नंबर आले. सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन, फक्त आणि फक्त 1650, ऑल इंडिया शिपिंग फ्री. किमतीच्या मानाने मैत्रिणींनो साडी काहीच महाग नाहीये. पटापट स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला जी पण घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. रुपाली ताई म्हणताय प्राइस काय आहे? रुपाली ताई साडीची प्राइसिंग असणार आहे 1650.
All India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्या. शोल्डर अशी बुट्टी आली आहे कर्ण फुलाची आणि याला जे रेशीम यूज केलेलं आहे हे गोल्डन रेशीम असणार आहे. आणि पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. लाईव्ह अजिबात मिस करू नका, लाईव्ह अजिबात मिस करू नका. स्वस्तात मस्त असा कलेक्शन असणार आहे, फक्त आणि फक्त 1650, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. इतक्या स्वस्तात आणि इतक्या मस्त साड्या तुम्हाला मिळत आहे CR Kherud पैठणीमध्ये 1650, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा आंबा कलर, आंबा विथ ग्रीन कॉन्ट्रास्ट असा कॉम्बिनेशन आहे. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. खूप मस्त, स्वस्तात मस्त, सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन, तेही सुंदर अशा किमतीमध्ये. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. हा ब्लाउज पीस हे कॉन्ट्रास्ट असणार आहे हेमलता ताई, ब्लाउज पीस हे कॉन्ट्रास्ट असणार आहे. आंबा कलर घेतलाय मी, आंबा विथ ग्रीन कॉन्ट्रास्ट असा कॉम्बिनेशन असणार आहे. मस्त असा पल्लू असणार आहे, सुंदर असा ग्रीन मध्ये पल्लू आहे. आंबा विथ ग्रीन कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर अप्रतिम आणि सुंदर अशी शोल्डर बुट्टी गेली आहे बघा पिकॉकची आणि गोल्डन रेशीम यूज केलेलं आहे यात ना, गोल्डन असा रेशीम यूज केलेलं आहे. सुंदर असा पल्लू आहे, सुंदर असा कॉन्ट्रास्ट साडीला गेलेला आहे, ग्रीन कलरचा ब्लाउज पीस. साडीची प्राइसिंग जाणार आहे फक्त आणि फक्त 1650, 1650, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. स्वस्तात मस्त फक्त 1650. सुंदर अशी पेशवाई, प्युअर सिल्क पेशवाईचे झेरॉक्स कॉपी असणारे ही सेमी सिल्क मध्ये, colour combination shining same to same तशी आली. पटापट स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. खूप सुंदर अप्रतिम, सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन, मस्त. पटापट लाईव्हला जॉईन व्हायचंय, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे. खूप सुंदर अप्रतिम. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा डार्क असा कॉफी कलर असणार आहे. Dark coffee with green, dark coffee with green rich असा पल्लू गेलाय. पटापट उपस्थिती वाढवा, पटापट उपस्थिती वाढवायची आहे. सुंदर असा हा डार्क कॉफी विथ ग्रीन असा कलर घेतलेला आहे मी, डार्क कॉफी विथ ग्रीन. हे बघा, डार्क कॉफी विथ ग्रीन असा कलर घेतलाय. मस्त असा पल्लू असणार आहे आणि सुंदर असा कॉन्ट्रास्ट ग्रीन कलरचं साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. साडीची प्राइसिंग जाणार आहे फक्त आणि फक्त 1650, 1650, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. दोन्ही नंबरला बुकिंग चालू झालेली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या. मी आता साडी नुसती अंगावर टाकली तर एवढी सुंदर वाटते, वेअर केल्यानंतर तर सुंदर बहिणी अजून सुंदर दिसणार. फक्त 1650. खूप सुंदर अप्रतिम.
पटापट लाईव्हला जॉईन व्हायचंय बहिणींनी आणि भावांनी. खूप सुंदर अशा साड्या असणार आहे, खूपच मस्त, स्वस्तात मस्त. पुढचा कलर असणार आहे ग्रीन कलर. सुंदर असा हा बॉटल ग्रीन कलर असणार आहे. आणि काय करायचंय, आल्या आल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून द्यायचंय. खूप सुंदर, अप्रतिम, मस्त असा हा ग्रीन कलर असणार आहे. सुंदर असा हा bottle green with maroon contrast असं कॉम्बिनेशन आहे. साडीचा कलर बघा, साडीची शायनिंग बघा, एकच नंबर. आणि साडीला आलेली आहे शोल्डर अशी बुट्टी, शोल्डर अशी बुट्टी आली आहे सुंदर अशी पिकॉकची. आणि पल्लूच्या सुरुवातीला सुंदर असे पिकॉक आले आहे. सुंदर असे विविंग मध्ये असे पॅच मध्ये असणारे, विविंग मध्ये असणारे रिच असा पल्लू आहे. आणि कॉन्ट्रास्ट असं मरून कलरचं साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. फक्त आणि फक्त साडीची प्राइसिंग जाणार आहे 1650, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला जी पण घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे. पुढचा पॅटर्न असणार आहे सुंदर अशी सॉफ्ट सिल्क मध्ये ऑल ओव्हर अशी पैठणी घेतलेली आहे मी. ऑल ओव्हर अशी असणार आहे, खूप सुंदर, अप्रतिम. पटापट लाईव्हला जॉईन व्हा, पटापट लाईव्हला जॉईन व्हा. खूप सुंदर अशी सॉफ्ट सिल्क मध्ये अशी पैठणी असणार आहे, मस्त अशी आहे बघा, खूप सुंदर, रिजनेबल असा रेट असणार आहे. कलर खूप सुंदर सुंदर असणार आहे, मस्त असे. पटापट लाईव्हला जॉईन व्हा, पटापट. इंग्लिश असा कलर असणार आहे, ऑल ओव्हर अशी डिझाईन मस्त, सुंदर, अप्रतिम. सुंदर असा हा ग्रीन कलर असणार आहे बघा, सुंदर असा हा ग्रीन कलर असणार आहे, छानसा असा हा ग्रीन कलर आहे. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. खूप सुंदर साड्या असणार आहे, खूप सुंदर, अप्रतिम. सुंदर असा हा नेव्ही ब्ल्यू कलर असणार आहे, navy blue colour, navy blue colour असणार आहे. सुंदर असा हा नेव्ही ब्ल्यू कलर. पुढचा कलर जाणार आहे मैत्रिणींनो, सुंदर असा हा डार्क रामा कलर, मस्तच, खूप सुंदर, अप्रतिम. आणि त्यानंतरचा कलर जाणार आहे सुंदर असा हा डार्क असा कॉफी कलर असणार आहे, डार्क असा कॉफी कलर, मस्त. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा, पटापट, अजिबात लाईव्ह मिस करू नका. खूप सुंदर अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन असणारे, मस्त अशा साड्या असणारे. वाव, बघा, मस्त असा हा क्रीम कलर आहे. सुंदर असा हा क्रीम कलर घेतलाय. पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी डिझाईन असणार आहे. मस्त रिच असा पल्लू आहे. बेबी पिंक मध्ये असा हा पल्लू असणार आहे. पल्लूला गोंडे आलेले आहेत. पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी डिझाईन असणार आहे. छान अशी डिझाईन आहे बघा, मस्त कलर कॉम्बिनेशन एकच नंबर. मस्त अशी साडी आहे. सुंदर असा रिच पल्लू, पल्लूला गोंडे आणि कॉन्ट्रास्ट असा बेबी पिंक कलरचा साडीला आलेला आहे ब्लाउज पीस. फक्त आणि फक्त साडीची प्राइसिंग जाणार आहे 750. फक्त आणि फक्त 750. All India shipping free. मीनलताई म्हणतायत की प्राइस काय आहे? मीनलताई, साडीची प्राइसिंग जाणार आहे फक्त 750. 750 only, 750, all India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्या. साडी ही अंगाला चापून चुपून बसणारे, फुगणारी वगैरे नाहीये. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. सुनंदाताई म्हणताय, हाय ताई, लाईक केले आहे. Thank you सुनंदाताई. पटापट उपस्थिती वाढवा. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणारे मैत्रिणींनो. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा रामा कलर असणार आहे. असा थोडासा ग्रीन शेड मध्ये जाणारा, बॉटल ग्रीन शेड मध्ये असा जाणारा रामा कलर असणार आहे. खूप सुंदर अप्रतिम रिच असा पल्लू आहे. पल्लूला गोंडे असणार आहे आणि सुंदर असा कॉन्ट्रास्ट साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. फक्त 750, ऑल इंडिया शिपिंग फ्री. मिनल ताई म्हणताय, मी घेतली ताई हे ब्ल्यू कलर मध्ये तुमच्याकडची. हो ताई, घेतलेली आहे. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असा कॉम्बिनेशन. पटापट स्क्रीनशॉट घ्या. दोन्ही नंबरला बुकिंग चालू झालेली आहे. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा डार्क असा अबोली कलर असणार आहे. मस्त पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी डिझाईन असणार आहे. हे बघा, खूप सुंदर अप्रतिम रिच असा पल्लू आणि कॉन्ट्रास्ट असा साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. फक्त आणि फक्त साडीची प्राइसिंग जाणार आहे 750, ऑल इंडिया शिपिंग फ्री. मिनलताई म्हणताय, छान आली साडी आणि खूप सुंदर दिसत होती अंगावर. Thank you मिनलताई. हे बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी साडी असणार आहे. मिनलताईंना खूपच आवडलेली ही साडी खूप सुंदर असणार आहे. कलर आहे बघा, नुसती आता अंगावर टाकली तर एवढी सुंदर वाटते, वेअर केल्यानंतर तर खूपच सुंदर दिसणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या. खूप सुंदर अशी साडी आहे. फक्त आणि फक्त 750, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा इंग्लिश असा कलर असणार आहे थोडासा असा लाईट रामामध्ये असणार आहे हा. खूप सुंदर अप्रतिम असणार आहे. रिच असं पल्लू गेलेला आहे, सुंदर असे पल्लूला गोंडे. वाव, पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी डिझाईन असणार आहे. सॉफ्ट सिल्क असं मटेरियल असणार आहे. रिच असा पल्लू आणि कॉन्ट्रास्ट असं साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. फक्त 750, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला जी पण घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. मस्त. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा ग्रीन कलर. पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी डिझाईन आणली आहे. रिच असा पल्लू आहे मरून कलर मध्ये, पल्लूला गोंडे आले सुंदर असे आणि सुंदर असा कॉन्ट्रास्ट मरून कलरचा साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. फक्त 750, ऑल इंडिया शिपिंग फ्री. मस्त कलर कॉम्बिनेशन साडीला एकच नंबर आले. साडीला शोभेल अशीच डिझाईन आली आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये आली. पटापट स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला जी पण घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. मस्त अशी साडी असणार आहे. पुढचा कलर असणार आहे लाईट असा रामा कलर असणार आहे. पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी डिझाईन गेली आहे बघा. मस्त असा रिच पल्लू, पल्लूला गोंडे असणार आहे. सुंदर अप्रतिम आणि सुंदर असा रिच पल्लू, सुंदर असे पल्लूला गोंडे आणि सुंदर असा कॉन्ट्रास्ट साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. फक्त आणि फक्त 750, 750, 750 only, all India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि लाईव्ह अजिबात मिस करू नका. लाईव्ह अजिबात मिस करू नका. सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असा कॉम्बिनेशन, फक्त 750, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पुढचा कलर असणार आहे मैत्रिणींनो सुंदर असा हा नेव्ही ब्ल्यू कलर. पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी डिझाईन गेलेली आहे. खूप सुंदर अप्रतिम रिच असा पल्लू आहे. पल्लूला गोंडे असणार आहे छान असे. पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी डिझाईन असणारे, रिच असा पल्लू, पल्लूला गोंडे आणि कॉन्ट्रास्ट असं साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. फक्त 750, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला जी पण घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. दोन्ही नंबरला बुकिंग चालू झालेली आहे. अशामध्येच आहे काय ताई दुसरे पॅटर्न 750 मध्ये? ताई तुम्ही काय करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. मिनल ताई तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला सांगितले जाईल. खूप सुंदर अप्रतिम अशी साडी असणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका.
पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा कलर असणार आहे मस्त असा, त्याला सुंदर असा पल्लू आलाय, पल्लूला गोंडे असणार आहे. वाव, पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी डिझाईन गेली आहे. सुंदर असा रिच पल्लू, पल्लूला गोंडे असणारे आणि कॉन्ट्रास्ट असा साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. फक्त 750, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा डार्क असा कॉफी कलर असणार आहे. रिच असा पल्लू आहे सुंदर असा रामा कलर मध्ये आणि पल्लूला गोंडे आले. पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी डिझाईन गेली. खूप सुंदर अप्रतिम पल्लूला गोंडे आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. फक्त आणि फक्त 750, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला जी पण घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. मस्त. तीन घेऊ का दाखवून? हा? पुढचा पॅटर्न असणार आहे खूपच सुंदर अप्रतिम.
वाचलं एक पोरगा गाडीवर पडला ना, गाडीला ठोकर दिली का तिने आपल्या.
कधी?
कोण पडलं का इतका रप्पने आवाज आला.
खूप सुंदर अप्रतिम असा पॅटर्न असणार आहे पुढचा.
आपली गाडी फोडली.
मस्त असा पॅटर्न असणार आहे. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणार आहे. 3 कलर अवेलेबल असणार आहे. फ्रेश स्टॉक असणार आहे. 3च कलर अवेलेबल आहे आणि रिझनेबल असा रेट असणार आहे. सुंदर असा हा बॉटल ग्रीन कलर आहे. सेल्फ अशी बॉर्डर आली आहे. खूपच सुंदर अप्रतिम छान असा हा पल्लू असणार आहे. वैशाली ताई म्हणताय हाय ताई, मी लाईक शेअर केले आहे. Thank you Vaishali ताई. मस्त अशी साडी असणार आहे. बॉटल ग्रीन असा कलर असणार आहे. सेल्फ अशी बॉर्डर, रिच असा पल्लू, पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी बुट्टी गेली आहे. खूप सुंदर अशी साडी आहे. मस्त असा रनिंग ब्लाउज पीस आणि ब्लाउज पीसला ब्लाउजला डिझाईन करण्यासाठी सुंदर अशी बॉर्डर. फक्त आणि फक्त साडीची प्राइसिंग जाणार आहे 600, 600 only, all India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्या. खूप सुंदर अप्रतिम अशी साडी असणार आहे. फक्त 600, फक्त आणि फक्त 600 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. मस्त अशी साडी असणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या. सॉफ्ट सिल्क असं मटेरियल असणार आहे. साडी ही अंगाला चापून चुपून बसणार आहे, फुगणारी वगैरे नाहीये. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा चिंतामणी कलर. सेल्फ अशी बॉर्डर आली आहे मस्त. पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी बुट्टी गेली आहे. सुंदर असा हा रिच पल्लू आहे. पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी बुट्टी, मस्त सॉफ्ट सिल्क असं मटेरियल आणि सुंदर असं रनिंग साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस आणि त्याला सुंदर अशी बॉर्डर आली. पटापट स्क्रीनशॉट घ्या.
तुम्हाला जी पण घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर. सेल्फ अशी बॉर्डर असणार आहे, सुंदर असा पल्लू आहे. पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी बुट्टी गेलेली आहे, सुंदर अशी मस्त छान असा पल्लू आहे आणि सुंदर असं रनिंग साडीला गेलेलं आहे. ब्लाउज पीस आणि त्याला सुंदर अशी बॉर्डर असणार आहे ब्लाउज पीसला डिझाईन करण्यासाठी. पटापट स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला जी पण घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. कलर आणि कॉम्बिनेशन साडीला शोभेल असं चालली बॉर्डर. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. मस्त अशी साडी असणार आहे. तुम्ही तुमचा अत्यंत मौल्यवान वेळ आपला हा लाईव्ह बघण्यासाठी दिला त्याबद्दल मी अश्विनी खेरूड तुमचे मनापासून आभारी आहे. तुमचा असाच प्रतिसाद कायम असू द्या. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye, take care. Shri Swami Samarth.